साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत करतीये. घेऊन आलीये तुझ्यासवे परिपूर्ण मीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. सुरुवात करतीये तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग 23. एकमेकांच्या मिठीत हरवलेले कुठल्याशा बोटीचा हॉर्न ऐकून भानावर आले आणि बाजूला झाले. अस्वस्थ होत श्रीरामने केसांतून हात फिरवला आणि नजर भलतीकडे वळवली. मुग्धा, बराच वेळ झाला असेल, आत जाऊया. थांब ना, काही घाई आहे का? मला थांबायचं आहे इथं तुझ्यासोबत. ओके, ये बसू इथे. तिथेच असलेल्या जागेवर तिला नीट बसवून तोही बसला. डावा हात त्याच्या हाताला गुंफून तिनं मात्र तिचं डोकं त्याच्या खांद्यावर टेकवलं आणि ती निश्चिंतपणे बसली. अखेर पहाटे बोट किनाऱ्याला लागली. यशला निरोप देऊन वेद, श्रीराम आणि मुग्धा घरी जायला निघाले. घरी 2.5 तासात पोहोचू असं कळवलं होतं, सो घरचेही दोघांची तीव्रतेने वाट पाहत होते. घरी पोचल्यावर आताही सगळेच काळजीत आणि त्यांना पाहायला उत्सुकही होते. दरवाजात येताच दोघांवरून नजर उतारली गेली आणि मगच दोघांनाही घरात घेतलं गेलं. श्रीराम, असं काळजीत टाकून जात असतोस नेहमी, इथं आमचं काय होत असेल रे विचार करून, आजी म्हणाली. बघा ना, थोडी तरी कल्पना द्यायची होती, आई ही ओरडली. I am sorry, तुम्हाला उगाच टेन्शन नको म्हणून मी काही बोललो नाही. अरे निदान मला तरी सांगायचंस, श्रवण म्हणाला. श्रीराम, तुझं ठीक आहे, तुला सवय आहे या सगळ्याची, पण मुग्धा बेटा, तिची काळजी वाटली रे आम्हाला, बाबा म्हणाले. आणि हे काय झालंय तिला ते आधी सांग. दुखतंय का ग मुग्धा? आई काळजीने जवळ येत विचारू लागली. अहो काही नाही, जस्ट एक गोळी घासून गेली आहे फक्त, मुग्धा हसत म्हणाली. हो का? अगं ग, उगाच जीवाला घोर लागलेला, कधी एकदा पाहतोय दोघांना असं झालेलं. आता काही त्रास नाही ना मुग्धा? आजीने विचारलं. नाही आजी, मी ठीक आहे आता. हो, पण तरीही तू आराम कर, जा जा, आता जास्त दगदग करू नको. श्री, जा तिला वर घेऊन जा, आई म्हणाली. हो, तुला काही लागलं तर फक्त सांग, आम्ही आणतो, मिताली म्हणाली. हो हो, मुग्धा हसली. हो चल मुग्धा. श्रीराम तिला वर घेऊन निघाला. तिला वर घेऊन येताच तो तिला आराम करायला सांगत होता, तोच त्याचा फोन वाजू लागला. आलोच म्हणत फोन उचलून तो सरळ बाहेर गॅलरीमध्ये निघून गेला.
मुग्धा तिच्या मिळालेल्या फोनमधले मॅसेज पाहत होती. त्याचा फोन बराच वेळ बाहेर चाललेला. जवळजवळ 15 मिनिटांनी तो आत आला. ते थोडा गंभीर होऊनच आत आल्यावरही फोनवर बोटाने टॅप करत कसल्याशा विचारात हरवलेल्या श्रीरामला पाहून मुग्धानं विचारलं, श्रीराम काय रे, कोणाचा फोन होता? मुग्धा म्हणत तो तिच्याजवळ बेडवर येऊन बसला. त्याचं पुढचं वाक्य तर हवेतच विरलेलं आणि त्याने मात्र ती थोडीशी गंभीर झाली. जणू वातावरणातला तो धीरगंभीरपणा तिला आपसूक जाणवलेला. पण काहीतरी पुन्हा दूर जाणारे असं काहीतरी तिच्या मनाला आधी जाणवू लागलेलं. तो तिला एकटक पाहत होता. कसं सांगावं त्याला कदाचित शब्द सापडत नव्हते. काय झालं, बोल ना. अगं काही नाही, ते नेक्स्ट मिशनसाठी जावं लागेल असं दिसतंय. शब्दांशी कशी बशी जुळवाजुळव करत अगदीच तो गंभीर हसला. ओ हो का, कधी जावं लागेल? तिनंही जडावल्या आवाजात विचारलं. 2 दिवसांनीच. आणि हो, ही मिशन कदाचित 8 महिन्यांची तरी असेल. ओ ओके, ठीक आहे ना. ती यावर कशीबशी हसली. मला माहीत होतं आता तुला मिशन असणार श्रीराम, पण असं वाटतंय लगेचच सगळं कसं भरभर सरतायत या गोष्टी. ती मनाशी बोलत दीर्घगंभीर झालेली पाहून, ए मुग्धा सॉरी ना, तो तिला जवळ घेत तिच्या पाठीवर थोपटत म्हणाला. तू कशाला सॉरी म्हणतो श्रीराम, हे तुझं काम आहे. फक्त असं वाटतंय की हे सगळं कसं लगेचच घडतंय नाही. ती स्वतःला नॉर्मल ठेवायचा प्रयत्न करत हसली तरीही तिच्या डोळ्यात थोडं पाणी आलंच. 8 महिन्यांनी मी येईन ना मुग्धा, आणि मग आपण कुठेतरी फिरायला जाऊ, प्रॉमिस. ती जड आवाजात त्याला आणखी घट्ट बिलगत म्हणाली आणि स्वतःला त्याच्या मिठीत नॉर्मल करायचा प्रयत्न करू लागली. श्रीरामची मिशनवर जायची तयारी झाली. आता काही ऑप्शन तर नव्हताच. वेदही सोबतीला होता, एवढंच काय ते समाधान होतं. पण यावेळी वेद श्रीरामच्या घरी आलेला. दोघंही एकत्रच निघत होते. कॅबनी निघायचं होतं. सगळी तयारी करून झाली होती. त्या दोघांना निरोप द्यायला सगळेच खाली जमलेले. श्रीरामच्या हातावर आईनं दही दिलं आणि वेदच्याही. दोघंही आजी आजोबा आणि आईबाबांच्या पाया पडले आणि घरातून बाहेर पडले. मुग्धा आणि इतर घरातले सदस्यही दोघांना निरोप द्यायला गार्डनमध्ये आले.
मुग्धा, प्राचीची जबाबदारी तुझ्यावर सोपवतोय, तिला भेटायला जात जा हा, वेद म्हणाला. वेद दादा, तू तिची काळजी करू नको, मी घेईन तिची काळजी. ओके, तुम्ही फक्त दोघंही एकमेकांची काळजी घ्या. हो ग, चल येतो. या आणि मिशन सक्सेस करूनच या. मुग्धा साश्रू नयनांनी म्हणाली. श्रीरामने ते बरोबर टिपलं. तिला डोळ्यांनी सुखरूप येऊ असं खुणावत कॅब अखेर हलली. 8 महिने खूप होते खरं तर, पण मुग्धावर जबाबदारी होती प्राचीची, जी वेदनं सोपवलेली. त्या खातर तर तिला स्ट्रॉंग बनावं लागणार होतं. दिवसामागून दिवस जात होते आणि तिची जखम बरी होत होती. तिचं पुन्हा डेली रुटीन सुरू झालेलं. ती तिचं ऑफिस पाहून प्राचीलाही अधूनमधून भेटून यायची, कारण ती प्रेग्नेंट होती. यावेळी खरं तर तिला वेदची सोबत असणं गरजेचं होतं. वेद नसताना तिला किती एकटं वाटत असेल याची कल्पना फक्त केली जाऊ शकत होती. अर्थात तिची आई तिच्या काळजीसाठी तिथं येऊन राहिलेली, पण मुग्धा भेटून गेली की तिलाही बरं वाटून जायचं. असेच दिवसामागून दिवस जात होते. प्राचीला आता 8वा महिना लागलेला. तसं सगळंच ठीक होतं, पण त्या रात्री मुग्धाला अचानक तिच्या मोबाईलवरून कॉल येऊ लागला. तिचा त्यावेळी येणारा फोन कॉल पाहून तिनंही क्षणाचा विलंब न करता फोन उचलला. हॅलो प्राची, बोल ना. प्राची नाही बेटा, मी तिची आई बोलते. प्राचीची आई घाबरून बोलत होती. हा बोला ना काकू, काय झालं? सगळं ठीक आहे ना? नाही ना बेटा, तिला अचानक त्रास होऊ लागलाय ग, तिला दवाखान्यात न्यावं लागेल. तू प्लीज येशील का? मला काहीच समजत नाही, तिला कुठं न्यायचं, काय करायचं? तुम्ही काळजी करू नका काकू, मी पाहते आणि मीही लगेच निघते आहे. मी फोन ठेवते आणि बघते काय करायचं. मुग्धानं फोन ठेवला आणि प्राचीला हॉस्पिटलमध्ये न्यायची लगेचच व्यवस्था केली. तिला एव्हाना मदत मिळाली होती. मग मुग्धा ही डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये पोहोचली. मुग्धा काहीच वेळात हॉस्पिटलमध्ये पोहोचली. तिला आत घेतलेलं आणि प्राचीची आई काळजी करत तिथेच बाहेर होती. मुग्धाला पाहून ती मुग्धाकडे आली. मुग्धा बेटा, डॉक्टरांना एकदा जाऊन भेट ना, बघ ना ते काय बोलत आहेत. काहीतरी कॉम्प्लिकेशन झाले. आता ग काय करायचं, एकतर वेदही इथे नाहीत. काकू काकू शांत व्हा, मी पाहते, म्हणत मुग्धा डॉक्टरांना भेटायला धावली. डॉक्टरही या हातीचं चेकिंग करत होते. काहीच वेळात ते बाहेर आले. तुम्ही आहात का पेशंटसोबत? हो बोला ना, काय झालंय? काही नाही, तिला आता 8व्या महिन्यातच कळा येऊ लागल्यात. बाळ ऑपरेशन करून बाहेर काढावं लागेल. त्यात काही कॉम्प्लिकेशन क्रिएट झाल्यात. एकतर बाळ वाचू शकतं किंवा त्याची आई. तुम्हाला हा फॉर्म भरून द्यावा लागेल आणि त्यात सोबत सही करून द्या आणि तुम्हीच सांगा कोणाला वाचवायचं. एकतर त्यांनी इथं यायलाही वेळ केलाय.
अहो डॉक्टर, असं काय करताय? ऑब्व्हियसली दोघांनाही वाचवा. एकतर बाळाचे बाबा इथं नाहीयेत, त्यांना बोलवा ना हो तुम्ही, मग कसली वाट पाहताय? अहो असं नाही बोलवता येत त्यांना, त्यांचं काम वेगळं आहे. हा मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतेच, पण अहो बाळ आणि बायको महत्वाची आहे का काम महत्वाचं आहे अशा वेळी? डॉक्टर, तुम्हाला नाही कळणार हे सगळं, सोडा, मी देते हा फॉर्म भरून, पण मी तुम्हाला सांगेन दोघांनाही वाचवण्याचा प्रयत्न करा प्लीज. आता परमेश्वराच्या हातात असेल हे. नर्स यांच्याकडून फॉर्म भरून घ्या आणि पटकन आतमध्ये या, ऑपरेशन स्टार्ट करावं लागेल. मी एकदा तिला भेटू शकते का डॉक्टर? हो या, पण कपडे चेंज करावे लागतील. नर्स. डॉक्टर नर्सला खुणावून ओटीमध्ये निघून गेले. मुग्धा पहिले कपडे घालून प्राचीला भेटायला ओटीमध्ये आली. प्राची दी, काही होणार नाहीये, सगळं छान होणार आहे, ओके, बी स्ट्रॉंग. आणि बाळ पाहायचंय ना तुला? मुग्धा, बरं झालं तू आलीस. मला नाही वाटत मी जगू शकेन. मला काही झालं तर माझ्या बाळाला सांभाळशील का? ए प्राची दी, असं का बोलतेस तू? वेद दादा काय विचार करेल? तू इथं मला तुझ्याकडे लक्ष द्यायला सांगून गेलाय आणि तू असं बोलते आहेस. काही होणार नाहीये, सांगून ठेवते तुला. मला वेदची खूप आठवण येते मुग्धा, एकदा तरी त्याला पाहता आलं असतं. मुग्धालाही थोडं तिचं असं बोलणं ऐकून डोळ्यात पाणीच आलं. अगं असं काय करतेस, तू स्ट्रॉंग आहेस की नाही? हे फक्त मुग्धा तोंडाने बोलत होती, पण तिला काय वाटत असेल हे तिला पक्क समजत होतं. मुग्धा, वेदला फोन लावता येईल का ग? फोन कशाला, त्याचं नाव घेतलं आणि तो बघ आलाही तो. तो मला बोलावतोय. अगं तो इथेच आलाय. अगं कसं शक्य आहे, काय बोलतेस तू? आता तो मिशनवर आहे. मुग्धा तिला सत्य परिस्थितीची जाणीव करून देत होती, पण प्राचीचाच मात्र श्वास जडावू लागलेला. प्लीज तुम्ही बाहेर जा, आम्हाला आता ऑपरेशन स्टार्ट करायला हवं. नर्स बोलू लागली आणि ती बाहेर निघणार तर प्राचीने तिला पुन्हा आवाज दिला. मुग्धा, आधी सांग, माझं बाळ सांभाळशील ना? मला काही झालं तर? हो हो प्राचीदी, बट तुला काही होणार नाहीये, ओके? मी आहे बाहेर, वाट पाहते तुम्हा दोघांचीही. तिला कसं तरी समजावून मुग्धा बाहेर आली. प्राचीचं असं बोलणं खरं तर तिच्याही मनाला लागलं होतं, पण खरंच विचार करायला गेलं तर किती विचित्र परिस्थिती होती ती. आता या काळात तिला वेदची जास्त गरज होती, पण तो नेमका मिशनवर होता. हेच आपल्यासोबतही होऊ शकतं या विचाराने तिला अस्वस्थ वाटत होतं. प्राचीसाठी वाईट वाटत होतं, पण मनातून तिच्या वाचण्याची ती प्रार्थना करत होती. एवढ्यात तो फॉर्म घेऊन एक नर्स आली.
मॅम, भरून देताय ना हा फॉर्म? हो देते, म्हणत तिनं पटकन तो फॉर्म भरायला घेतला आणि सही करून तिला माघारी दिला. एव्हाना प्राचीची आई आता तिच्या जवळ आली होती. काय म्हणाले ग डॉक्टर? काही नाही काकू, होईल सगळं ठीक, मुग्धा आपलं त्यांना सावरण्यासाठी बोलली. मुग्धा बेटा, वेदांतला कळव ना, ती हॉस्पिटलमध्ये आहे. अशा वेळी त्यांनाही माहिती असावं. हो काकू, मी पाहते, म्हणत काहीसा विचार करून मुग्धाने एका नंबरवर कॉल लावला. आजचा पार्ट इथंच संपलाय. पुढचा पार्ट अंतिम असेल. शेवटच्या पार्टमध्ये एक शेवटचा ट्विस्ट आहे, तो काय असेल हे जाणून घेण्यासाठी तरी पुढचा पार्ट ऐकावा लागेल. आत्तापर्यंतची कथा कशी वाटली ते प्लीज आपल्या कॉमेंट्समधून कळवा. कथा आवडत असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर का तुम्हाला हवं असेल, माझ्या आणखीन कथांची माहिती हवी असेल, वाचायला कथा आवडत असतील तर प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझं एक व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, तर तिथून तुम्ही माझ्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करू शकता. इव्हन तुम्ही माझ्या प्रतिलिपी लिंकवर जाऊनसुद्धा माझ्या कथा वाचू शकता. तर thank you so much. ऐकत राहा तुझ्यासवे परिपूर्ण मी.